चला, गुड इव्हनिंग मित्रांनो, येतोय का आवाज? Good evening, good evening, good evening, good evening. चला, आवाज येतोय? आपल्याकडे फक्त 20च मिनिटं वेळ आहे, कारण त्यानंतर परत माझं सेशन आहे, त्यामुळे आपण आता सुरू करूयात पटकन, विदाऊट वेस्टिंग टाईम. आपलं जे सुरू होतं मागच्या आठवड्यामध्ये थोडासा गॅप पडला आपला प्रश्नांच्या सरावाचा, विज्ञानाच्या महासंग्रामाचा. ठीक आहे, तर ते आपण आता कंटिन्यू करू परत या वीकमध्ये. आता कंबाईन एक्झाम गेली आपले पुढे, पण पुढे म्हणजे जास्त काही पुढे गेले नाही, एक 15 दिवसाचा फक्त फरक पडला आहे. 4 जानेवारीला ग्रुप बी आहे आणि 11 जानेवारीला ग्रुप सी आहे. ठीक आहे, आणि दोन्ही लगातारच आहे मग आता एकानंतर एकच. ठीक आहे, चला सुरू करूयात मग आपण आपला प्रश्नांचा सराव आता पुन्हा एकदा. खालीलपैकी कोणत्या संयुगाला शुष्क बर्फ किंवा ड्राय आईस म्हणून ओळखलं जातं? Which one of the following called as known as dry ice? यांच्यातलं dry ice कोणाला म्हणतात? ड्राय आईस, शुष्क बर्फ कोणाला म्हणतात? मी एकदा लिंक शेअर करून टाकतो 2 मिनिटात.
ठीक आहे, चलो, okay, good evening, good evening सबको, गुड इव्हिनिंग. चला करूयात मग सुरू. उत्तर देत आहे, उत्तर देत आहे कमेंट्समध्ये. ड्राय आईस कुणाला म्हणतात? ड्राय आईस म्हणतात सॉलिड कार्बन डायऑक्साईडला. सॉलिड कार्बन डायऑक्साईडला -78 डिग्री सेल्सिअस किंवा -57 डिग्री सेल्सिअसला तो सॉलिड स्टेटमध्ये येतो, लक्षात ठेवा. याचा उपयोग युजली <clears throat> काही औषधं किंवा काही बॉडी पार्ट्स ट्रॅव्हल करायचे असतील, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी यायचे असेल, तर त्यासाठी आईस बॉक्समध्ये याचा वापर केला जातो CO2चा. ठीक आहे. खालीलपैकी कोणती <clears throat> रासायनिक बदलाची उदाहरणे आहेत? Which of the following is <coughs> are examples of chemical change? Chemical चेंजेसचे examples कोण कोण आहेत, कुठले कुठले त्यातले केमिकल चेंजेसचे एक्झाम्पल्स यातले कुठले? केमिकल चेंजेसचे उदाहरण, <clears throat> sodium क्लोराईडचं स्फटिकीकरण म्हणजे क्रिस्टलायझेशन, त्याचे क्रिस्टल तयार होणे, मिठाचे खडे तयार होणे, केमिकल चेंज आहे का? <coughs> नाही, फक्त फिजिकल चेंज आहे. बर्फ वितळणे म्हणजे बर्फाचं पाणी सॉलिड टू लिक्विड, हा पण फिजिकलच आहे. दूध आंबवणे <coughs> केमिकल चेंज आहे, दूध आंबवणे, दुधाचं दह्यात रूपांतर होणे. ठीक आहे. So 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 chemical change एकच आहे, फक्त तीन, फक्त तीन म्हणजे पर्याय क्रमांक 2. बाकीचे फिजिकल चेंज आहे, फक्त फर्मेंटेशन जे आहे ना दुधाचं फर्मेंटेशन किंवा त्याला कर्डिंग ऑफ मिल्क पण म्हणतात, ज्याच्यामध्ये मिल्क जे आहे कर्डमध्ये कन्वर्ट होतं. मिल्कमध्ये असतं लॅक्टोज नावाची शुगर, त्याचं रूपांतर होतं लॅक्टिक ॲसिडमध्ये. ठीक आहे, लॅक्टोजचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये होतं, लॅक्टिक ॲसिडमध्ये. वायूचे आण्विक वस्तुमान, the molecular mass of a gas is, सांगा बरं पटकन. Molecular mass of gas is, the molecular mass of gas is, जे गॅस लॉ सांगायचं तुम्हाला, गॅस लॉ. गॅस लॉ तर असतो twice of its vapour pressure किंवा वेपरची डेन्सिटी, वेपरच्या प्रेशरच्या किंवा वेपरच्या डेन्सिटीचा दुप्पट असतो. गॅस लॉ एकदा रीड करून घ्या, गॅस लॉ. ठीक आहे. खालीलपैकी कोणता भाग मूत्रनलिकेशी संबंधित नाही? Part not belonging to uriniferous tubule. Part not belonging to uriniferous tubule. कोण युरिनिफेरस ट्युबलशी संबंधित नाही? Glomerulus, Henle's loop, distal convoluted tubule, connecting tubule. So याचं उत्तर आहे connecting tubule. It is not related with मूत्रनलिका or nephron. हे बाकीचे जे आहेत ना, हे this three are part of nephron. मग नेफ्रॉनचे पार्ट्स लक्षात ठेवा, नेफ्रॉनचे पार्ट्स लक्षात ठेवा. कुठले कुठले पार्ट असतात नेफ्रॉनला? नेफ्रॉनला असतं बाउमन्स कॅप्सूल, हा बाउमन्स कॅप्सूल. नेफ्रॉनला असतं ग्लोमेरुलस, ग्लोमेरुलस. नेफ्रॉनला असतं लूप ऑफ हेनले, त्याचे असेंडिंग आणि डिसेंडिंग असे दोन प्रकार पडतात. त्यानंतर नेफ्रॉनला असतात कॉन्व्होल्युटेड ट्युबल, कॉन्व्होल्युटेड ट्युबल, त्याचे दोन प्रकार पडतात, एक प्रॉक्सिमल आणि एक डिस्टल. आणि नेफ्रॉनला असतं कनेक्टिंग डक्ट असतं, कलेक्टिंग डक्ट असते, कलेक्टिंग डक्ट, कलेक्टिंग डक्ट. एवढे पार्ट्स लक्षात ठेवा. बाउमन्स कॅप्सूल, बाउमन्स स्पेस पण असतो इथे. Glomerulus, loop of Henle, ascending, descending, convoluted tubule, proximal, distal आणि कलेक्टिंग डक्ट, एवढे सगळे नेफ्रॉनचे पार्ट आहेत. ठीक आहे. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? Which of the following statement is correct? Neutrophil has bilobe nucleus, neutrophil has kidney shape nucleus, neutrophil has multilobe nucleus, neutrophil has multilobe nucleus. कुठलं स्टेटमेंट यातलं करेक्ट आहे? About neutrophil, that is a kind of WBC, WBCचा प्रकार येतो.
सांगता? याचं ऑप्शन आहे करेक्ट. देता का उत्तर? कोणी देते उत्तर? कोई दे रहा है उत्तर? कोई देना चाह रहा है उत्तर? कोई भी नहीं, पता ही नहीं, अभ्यासच नाही एवढा. Fourth number option, fourth. Neutrophil has multilobe nucleus with granules in the cytoplasm. ठीक आहे. WBCs असतात ना, WBCs आपल्या पांढऱ्या पेशी, WBCs पांढऱ्या पेशी, यांचे दोन ग्रुप पडतात. एक आहे ग्रॅन्युलोसाइट्स ज्यांच्या सायटोप्लाझममध्ये ग्रॅन्युल्स असतात, आणि एक असतं अग्रॅन्युलोसाइट्स ज्यांच्याकडे सायटोप्लाझम प्लेन असतं. ठीक आहे. ग्रॅन्युलोसाइट्स तीन प्रकारचे असतात ह्या WBCs कुठल्या कुठल्या? एक असतं न्यूट्रोफिल, एक असतं इओसिनोफिल आणि एक असतं बेसोफिल. ठीक आहे. यातलं न्यूट्रोफिलबद्दल विचारलं होतं आपल्याला. न्यूट्रोफिल अशी असते आणि त्याचं न्यूक्लियस जे आहे ना हे असं असतं, मल्टीलोब्ड असतं, मल्टीलोब पिशवीसारखं. ठीक आहे. ते त्याचं उत्तर आहे. खालीलपैकी हृदयचक्राचा कालावधी किती आहे? The duration of cardiac cycle is, duration of cardiac cycle is, duration of cardiac cycle is, cardiac सायकलचं duration किती?
0.8 second. Cardiac cycle असं 0.8 second. 0.8 second तीन याचे मिळून बनतात. कुठले तीन याचे माहिती आहे? एक असतं ॲट्रियल सिस्टोले, ठीक आहे, एक असतं व्हेंट्रिकल सिस्टोले आणि एक असतं joint diastole. Atrial systole last for 0.1 second, ventricle systole last for 0.03 second आणि joint diastole last for 0.04 second. So तिघांची बेरीज 0.8 सेकंद आहे. सो 0.8 सेकंद हा वेळ लागतो आपल्याला एका हार्टबीटसाठी. एका हार्टबीटसाठी, एका हार्टबीटमध्ये आपल्या हृदयामधून 70 ml blood pump केलं जातं एका हार्टबीटमधून. ठीक आहे. याला म्हटलं जातं आपल्या हार्टचं स्ट्रोक व्हॉल्यूम, याला स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणतात. मग एका हार्टबीटमध्ये 70 ml ना, तर मग एका मिनिटामध्ये 72 हार्टबीट्स होतात इंटू 70 ml म्हणजे 5040 ml blood किंवा अप्रॉक्सिमेटली 5 लिटर ब्लड पंप होतं एका मिनिटामध्ये आपल्या हृदयातून. याला म्हणायचं कार्डियाक आउटपुट, याला म्हणायचं कार्डियाक आउटपुट. ठीक आहे. स्ट्रोक व्हॉल्यूम आणि कार्डियाक आउटपुट लक्षात ठेवा, स्ट्रोक व्हॉल्यूम आणि कार्डियाक आउटपुट. ठीक आहे, चला. मानवी रक्ताच्या प्रति मिलीमीटर 3. Which is the correct sequence of types of WBC in decreasing order in terms of number per millimeter cube in human blood? Decreasing order ना, डिक्रीजिंग ऑर्डर लिहायचं. डिक्रीजिंग ऑर्डर, WBCचा क्रम सांगायचा डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये, पांढऱ्या पेशींचा क्रम सांगायचा आहे डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये. ठीक आहे, पांढऱ्या पेशींचा क्रम सिक्वेन्स सांगायचा आहे डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये. सांगता का सांगता?
तर डिक्रीजिंग ऑर्डर हा क्रम आहे. ऑप्शन नंबर 4. बेसोफिल सगळ्यात कमी असतात, बेसोफिल सगळ्यात कमी 0.5% फक्त. इओसिनोफिल 2 ते 3% असतात. न्यूट्रोफिल जे आहेत ना 55 ते 62% असतात जवळपास. ठीक आहे, 55 ते 62%. तो हा क्रम आहे. डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये विचारले आपल्याला डिक्रीजिंग. ठीक आहे, Option number 4, option number 4, option number 4, option number 4, option number 4. ठीक आहे, चलो नेक्स्ट. रक्तातील बफर प्रणालीची भूमिका काय आहे? What is the role of buffer system in blood? Buffer system काय आहे रक्ताची? ब्लडची बफर सिस्टीमचा रोल काय आहे रक्तामध्ये? बफर सिस्टीमचा रोल काय? बफर. ओके का? To maintain the pH of the blood, ब्लडचा pH maintain ठेवायचा in between 7.35 to 7.45 याच्यामध्ये मेंटेन ठेवायचं ब्लडचा pH बस. 3 सूक्ष्म पोषक घटकांचा कोणता गट प्रकाश संश्लेषण आणि तंतुकणिक इलेक्ट्रॉन वाहतुकीवर परिणाम करतो? सांगा. मीच सांगितलं ना, मैंने ही बोला है. Which group of 3 micronutrients affect both photosynthesis and mitochondrial electron transport? Which group of 3 micronutrient affect photosynthesis as well as mitochondrial electron transport?
सांगता का? सांगता? पहिलंच ऑप्शन आहे कॉपर, मॅग्नीज आणि आयर्न. कॉपर, मॅग्नीज, आयर्न हे फोटोसिंथेसिसवर पण परिणाम करतात आणि मायटोकॉन्ड्रियातल्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टवरून पण परिणाम करतात. ठीक आहे. निकेलचा, कोबाल्टचा, मॉलिब्डेनमचा काही संबंध नाही, यांचा पण नाही. हे तर प्रेशरसाठी असतं, प्रेशर हे पण नाही. ठीक आहे, हे ऑप्शन आहे 1. दोन स्तंभांची जोड्या जुळवा, कुठला बरोबर ते ओळखा. इंग्लिशमध्ये दाखवतो. Molecular oxygen, electron acceptor, pyruvate dehydrogenase आणि डी कार्बोक्सिलेज. लावा जोड्या. झालं? इसका सही जवाब है पर्याय क्रमांक 3. मॉलिक्युलर ऑक्सिजन जो आहे तो आहे हायड्रोजन ॲक्सेप्टर, इलेक्ट्रॉन ॲक्सेप्टर जो आहे तो आहे अल्फा किटोग्लुटारिक ॲसिड, पायरुवेट डिहायड्रोजनेज जो आहे तो आहे सायटोक्रोम आणि डिकार्बोक्सिलेशन म्हणजे ॲसिटिल कोएन्झाईम ए. ठीक आहे, 3 4 समोर समोर उत्तर त्याचं. मका, ऊस आणि इतर उष्णकटिबंधीय वनस्पतीमध्ये कार्बन डायऑक्साईड फिक्सेशनची उच्च कार्यक्षमता असते, कारण ते कुठल्या प्रकारे कार्यान्वित असतात? Maize, sugarcane and other tropical plants have high efficiency of CO2 fixation because they operate Calvin cycle, Hatch and Slack, TCA का PP pathway? मका ऊसामध्ये कुठला पाथवे असतो फोटोसिंथेसिसचा? मकामध्ये आणि ऊसामध्ये कुठला पाथवे असतो फोटोसिंथेसिसचा? मकामध्ये आणि ऊसामध्ये. ठीक आहे, सांगू का मीच? हॅच अँड स्लॅक असतो, HSK pathway 1965ला शोधून काढला HSK. ठीक आहे, यालाच C4 pathway पण म्हटलं तर C4. ठीक आहे, C4. याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड जो आहे त्याचं रूपांतर पहिले ऑक्झॅलो ॲसिटिक ॲसिडमध्ये होतं आणि मग त्याच्यापासून ग्लुकोज बनतो. ठीक आहे, चला थांबूयात मित्रांनो, भेटूयात आता पुन्हा उद्या पुढचे नवीन 10 प्रश्न घेऊन. ठीक आहे, चलो, thank you very much, bye bye, good night.